मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या ट्रेनिंगमध्ये आणि वर्कशॉप्समध्ये आलेले एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करत असतो. मित्रांनो, मासारो इमोटो नावाचा एक जपानी सायंटिस्ट आहे किंवा बिझनेसमन आहे. त्यांनी पाण्यासोबत बरेचसे एक्सपेरिमेंट केलेले आहेत. त्याचे एक्सपेरिमेंट विथ वॉटर तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तुम्हाला भरपूर सापडतील. आणि त्याच्यामध्ये एक ॲस्टॉनिशिंग गोष्ट त्यांनी जी सांगितली आहे ती आपल्या अध्यात्मात हजारो वर्षापासून सांगितली, ती फक्त समजून घेण्याचं आवश्यक. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आपल्या कुठल्याही कार्याची सुरुवात किंवा कुठल्या याच्यामध्ये पाण्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे संकल्प सोडायचा असेल तर पाणी, पूजा करायचं असेल तर पाणी, तीर्थ म्हणजे पाणी, किंवा पाण्याला पवित्र मानलं गेलं आहे. पाणी हे म्हणजे अगदी घरी आलेल्या तुमच्या विरोधकाला सुद्धा पाणी पाजा वगैरे वगैरे असं म्हटलं जातं. पाणी हे, आणि पाण्याचं पर्सेंटेज जर पाहिलं तर शरीरामध्ये साधारणतः सत्तर टक्के पाणी, पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी. तर याचा काहीतरी संबंध मानवी जीवनाशी आहे आणि हा इमोटोनी फार छान शोधून काढला, ज्याला पुरावे म्हणता येईल. इमोटोने असे, मासारो इमोटो या व्यक्तीने असा शोध लावला की पाण्याला सुद्धा मेमरी असते, पाणी सुद्धा तुमच्या भावना स्टोअर करू शकतं. त्यांनी एक्सपेरिमेंट करताना काय केलं, पाण्याला त्यांनी काही पॉझिटिव्ह सकारात्मक भावना, जसं लव आहे, ग्रॅटिट्यूड आहे, यांनी यांनी चार्ज केलं. यांनी चार्ज केलं म्हणजे त्या भावना सकारात्मक त्याच्यासोबत क्रिएट केल्या पाण्यात, पाणी सोबत ठेवून, आणि त्याला क्रिस्टलाइज केलं. क्रिस्टलाइज म्हणजे त्याला फ्रीज केलं आणि त्याचे क्रिस्टल्सचं ऑब्झर्वेशन केल्यावर त्याला लक्षात आलं की सकारात्मक भावनांसोबत तयार झालेल्या पाण्याचे क्रिस्टल्स हे अतिशय सुंदर असतात, त्याच्यामध्ये सिमेट्री आहे. आता त्यांनी हेच नकारात्मक भावनासोबत केलं आणि त्याला लक्षात आलं की नकारात्मक भावनांसोबत जे काही पाणी फ्रीज केल्यानंतर क्रिस्टल्स तयार होतात ते डिस्टॉर्टेड असतात, ते खराब असतात. त्यावरून त्यांनी एक निष्कर्ष काढला की पाण्याला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह भावना ह्या कळतात किंवा त्याच्यापर्यंत त्या पोचतात, पाण्या पाण्याला मेमरी आहे आणि जर सकारात्मक भावना जर ठेवल्या तर पाण्याचे चांगले क्रिस्टल्स तयार होतात. अहो, एक इमॅजिन करा की पाणी हे आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के आहे. त्याला जर आपण सतत सकारात्मक भावनांनी चार्ज ठेवलं तर आपल्या शरीरावर पण त्याचा परिणाम होणारच आहे ना. म्हणून कदाचित आपल्या सायंटिस्ट, ज्यांना आपण ऋषी मुनी म्हणतो, त्यांनी प्रत्येक गोष्टीसाठी पाणी वापरलं. तीर्थ म्हणून पण पाणी दिलं जातं, जे पॉझिटिव्हली चार्ज असतं. आपण थोडंसं घेतो आणि आपण त्याच्यामुळे चार्ज होऊन एखाद्या मंदिरातून बाहेर पडतो. अगदी मक्का मदिना सगळीकडे पाणी आहेच आहे, आबे जमजम आहेच आहे तिथे पण.
तर पाणी हे प्रत्येक धर्मामध्ये का वापरलं गेलं त्याचं कारण हे असावं कदाचित की पाण्याला भावना आहे, पा पाण्याला मेमरी आहे आणि पाण्याला सकारात्मकता कळते आणि ते पॉझिटिव्ह चार्ज केलं जाऊ शकतं. म्हणूनच लक्षात घ्यायला हवं आपण की आपण ज्यावेळेस, आणि हे जर अनइंटेन्शनली होत असेल तर इंटेन्शनली करता येतं. म्हणजे आपण पाणी जर घेतलं, त्याला सकारात्मक चार्ज केलं आणि ते सतत कन्झ्युम करत राहिलो, ते सतत आपण घेत राहिलो तर आपल्याला कदाचित त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणूनच तो होजे सिल्वा नावाच्या एका दुसऱ्या व्यक्तीने ग्लास ऑफ वॉटर टेक्निक हे आणलं आणि ते बरेच जण त्याचे ॲडव्होकेट पण आहेत. ग्लास ऑफ वॉटर टेक्निकमध्ये तो काय म्हणतो, पाण्याचा ग्लास हातात घ्या, त्याला तुम्ही सकारात्मक भावनांनी चार्ज करा आणि ते वॉटर प्या, ते पाणी प्या, तुम्हाला त्या पाण्याने सकारात्मक बदल घडताना दिसतील. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टीमधून आणि जे आपण पूर्वपार पाणी आपल्या पूजांमध्ये, आपल्या वेगवेगळ्या कर्मकांडांमध्ये वापरत असल्यामुळे कदाचित पाण्याचंही महत्त्व आपल्या ऋषीमुनींना माहिती होतं, म्हणून प्रत्येक ठिकाणी त्यांनी पाण्याचा वापर केला. आपण पण याचा वापर जर सकारात्मकरित्या करून घेतला तर कदाचित फायदा होऊ शकतो. त्यामुळे एक्सपेरिमेंट करून बघा, झाला तर फायदा आहे, नाही झालं तर काही नुकसान नाही आहे. पाणी तर आपण असं रोज पितोच. त्यामुळे फक्त हा प्रयोग करून बघा, कदाचित पाण्याला तुम्ही घेत असताना, पाणी पित असताना त्याला सकारात्मकरित्या चार्ज करा, ते घेत राहा, तुम्हाला कदाचित तुमच्या लाईफमध्ये ते मॅनिफेस्टेशन होताना दिसेल. आणि याचे डिटेल्स तुम्ही अगदी videos glass of water technique वगैरे यूट्यूबवर भरपूर आहेत, ते पण जाऊन तुम्ही सर्च करू शकता. मित्रांनो, आपण एवढं इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.